गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पालघरमध्ये रसायनशास्त्राच्या द्विपदवीधरानं शिक्षणाचा वापर एमडी ड्रग्ज बनविण्यासाठी केल्याचं उघड. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पालघरमध्ये रसायनशास्त्राच्या द्विपदवीधरानं आपल्या शिक्षणाचा वापर चक्क एमडी ड्रग्ज बनविण्यासाठी केल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान, आरोपीला अटक करण्यात आली असून दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घरात तयार करायचा ड्रग्ज. बोईसर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या छाप्यात दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. आमान नई मुराद (वय एकोणतीस, राहणार वसई, जिल्हा पालघर) असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून तो आपल्या घरातच ड्रग्ज तयार करायचा. त्याच्या घरातून मेफेड्रॉन नावाची पिवळसर रंगाची पावडर आणि अन्य साहित्य असा एकूण दोन कोटी बेचाळीस लाख आणि सात हजार दोनशे दोन रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. तर पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक फटकर या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. भिवंडीचे गुजरात कनेक्शन. गेल्या सहा महिन्यापूर्वी भिवंडीतून आठशे कोटी रुपयांचे द्रव्यरूप एमडी ड्रग्ज गुजरातच्या दहशतवादी विरोधी पथकानं जप्त केले होते. भिवंडी वाडा मार्गावर एमडी ड्रग्ज उत्पादन युनिटवर छापा टाकून हे ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. त्याचवेळी गुजरातमधील भरून भरूच जिल्ह्यातील एका फार्मा कंपनीवरही एटीएसनं धाड टाकून एकतीस कोटी रुपयांचे द्रव्यरूप ट्रामाडोल जप्त केले होते. त्यानंतर आता ठाणे, पालघर आणि गुजरातचे देखील ड्रग्ज कनेक्शन आढळून आले आहेत. ड्रग्ज निर्मितीचे ठिकाण उद्ध्वस्त केली जात असली तरी महाराष्ट्रातील तस्करी आणि विक्री मात्र थांबायला तयार नाही. दोन दिवसापूर्वी सांगलीमध्ये तीस कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले होते, तर यापूर्वी सांगली जिल्ह्यात दोनशे कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर पालघर पोलीस सतर्क झाले आहेत. वसई आणि नालासोपारा शहरात अनेक निग्रो वंशाच्या लोकांकडून पोलिसांनी अंमली पदार्थ जप्त केले असतानाच आता हे लोण पालघर आणि बोईसर भागातही पसरत चालले. गेल्या काही दिवसापासून राज्यात एमडी ड्रग्ज प्रकरण चांगलंच गाजत आहे. असं असतानाच पुणे, नाशिक नंतर आता पालघरमध्ये पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. बोईसर परिसरातील एका सदनिकेमध्ये पोलिसांनी छापा टाकून केलेल्या कारवाईत जवळपास अडीच कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे.